कुमठे येथील श्री सिध्देश्वर पूर्व प्राथमिक शाळेत जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ जयश्री रवींद्र पाटील या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ कविता सिद्धेश्वर शीलवंत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महिला दिनाचे औचित्य साधून माता पालकांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनविणे, विविध वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनविणे या स्पर्धेत वनिता एडवे प्रथम तर पार्वती लांडगे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. विविध वेशभूषा परिधान करणे या स्पर्धेत सुप्रिया लांडगे प्रथम तर ज्योती मस्के यांनी द्वितीय क्रमांक पटकावून स्पर्धेत यश संपादन केले. ज्योती वैद्य यांनी कर्तृत्ववान महिला बाल शिक्षण तज्ज्ञ अनुताई वाघ, ताराबाई मोडक यांच्याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका जयश्री शाबादे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी पूजा बिराजदार, दिव्या पाटील, गीता वारे यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका हारके यांनी केले तर शेवटी आभार सुनीता हारके यांनी मानले. गुरुबाई माळी, रुक्मिणी कदम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
जन्मदाती स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो.